नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यावर ह्या अगोदरसुद्धा आपण चर्चा केलेली आहे. एक काळ असा होता की ह्या कंपनीमध्ये बँक्रप्सी ह्या ठिकाणी जाहीर झालेली होती, कंपनीच्या मालकावर सुद्धा ह्या ठिकाणी बँक्रप्सी म्हणजे दिवाळखोरी जाहीर झालेली होती. पण आज परिस्थिती अशी आहे की लोक आणि त्याचबरोबर ब्रोकर्स ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचे सल्ले देत आहेत. तर हा स्टॉक कोणता आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का नाही ह्याविषयी आपण ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेअर मार्केटच्या अशाच नवीन नवीन गोष्टी आपल्या मराठी बांधवांना शिकायला मिळतील आणि ह्याचे डेली अपडेट्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळत राहतील. कारण तुमच्या एक एक सबस्क्रायबरची ह्या ठिकाणी सध्या माझ्यासाठी खूप जास्त व्हॅल्यू आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सांगू शकत नाही की मला किती जास्त सपोर्टची ह्या ठिकाणी सध्या गरज आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता ह्या ठिकाणी डायरेक्टली आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे Reliance power limited. Obviously power सेक्टरची कंपनी आहे हे तर तुम्हाला ह्या ठिकाणी कळालंच असेल. सो मित्रांनो, कंपनी काय करते, जे काही पॉवर प्लांट्स आहेत त्याचं कन्स्ट्रक्शन करण्याचं काम करते आणि त्याचबरोबर पॉवर प्लांट्स जे आहेत त्यांचं त्यांना चालवण्याचं कामसुद्धा ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी करते. जर मित्रांनो करंट प्राईस ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर तुम्ही पाहू शकता एकोणतीस रुपये चौऱ्याहत्तर पैसे ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. लॉंग टर्मचा परफॉर्मन्स बघितला, I P O आल्यापासून अद्यापपर्यंत स्टॉक हा कंटिन्युअसली काय डाऊन ट्रेंडमध्ये आहे. ओके, कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला स्टॉक दिसतोय. पण गेल्या पाच वर्षाचं चित्र बघितलं तर कम्प्लिटली पालटलेलं आहे. एकेकाळी ह्या स्टॉकने लो लावला होता, साधारणतः माझ्या मते दीड रुपयांच्या आसपासचा लो लावलेला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत स्टॉकने जो बाउन्स बॅक केलेला आहे त्याच्यामध्ये दोन हजार टक्क्यांची रिटर्न्स या स्टॉकने ह्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आता ब्रोकिंग हाऊसेस यामध्ये बाईंग करण्याचे रिकमेंडेशन देत आहेत. सो मित्रांनो, ह्याविषयी आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे की स्टॉकचे फंडामेंटल्स कसे आहेत. तर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जर स्टॉकची बुक व्हॅल्यू जर तुम्ही पाहिलीत आणि स्टॉकचं जे काही मित्रांनो करंट प्राईस आहे ह्यांच्यामध्ये जर तुम्ही फरक पाहिला तर तो फरक जास्त नाही आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या रेटवरच ह्या ठिकाणी काय करंट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे स्टॉक एक काय आहे, एका चांगल्या व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आर ओ ई म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी कम्प्लिटली मायनस आहे आणि मार्केट कॅपिटलायझेशन बघितलं तर अकरा हजार नऊशे बावीस कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जी कंपनी आहे मित्रांनो ती एक ह्या ठिकाणी काय म्हणू शकता तुम्ही, एक मिड कॅप कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. ओके, सो आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि इतर गोष्टींविषयी आपण चर्चा करूया. ऑलरेडी आपण चर्चा केलेली आहे पण तरीसुद्धा पुन्हा एकदा मी चर्चा करतो. सो मित्रांनो, सेल्स बघा, ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये सेल्स चार हजार नऊशे सत्तावीस कोटींची होती दोन हजार तेरा साली आणि आता सेल्स किती आहे मित्रांनो, सात हजार आठशे त्र्याण्णव करोड. म्हणजे सेल्समध्ये काही फरक आलेला नाही आहे. पण एक गोष्ट चांगली आहे की कंपनीने जी आपली सेल्स आहे ती सेल्स राखून ठेवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण अद्यापसुद्धा कंपनीला खूप जास्त सेल्स करण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. कंपनीकडे नवीन नवीन क्लायंट्स येणं फार जास्त गरजेचं आहे.
आता नेट प्रॉफिट मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक हजार अकरा कोटींची नेट प्रॉफिट दोन हजार तेरा साली आणि आता बघा दोन हजार कोटींचा लॉस. म्हणजे कंटिन्युअसली दोन हजार एकोणीसपासून कंपनी काय करते, लॉस ह्या ठिकाणी बेअर करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे कंपनीची आर्थिक स्थिती अद्याप ह्या ठिकाणी काय आहे, थोडीशी डाऊनच आहे. बॅलन्स शीट्स बघा मित्रांनो, इक्विटी कॅपिटल दोन हजार आठशे पाच कोटींचं इक्विटी कॅपिटल दोन हजार तेरामध्ये आणि आता चार हजार सतरा कोटींचं इक्विटी कॅपिटल. ओके, म्हणजे कंपनीने शेअर्स जास्तीचे विकलेले आहेत फंड जमा करण्यासाठी, फंड किंवा रेज करण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट रेज करण्यासाठी. रिझर्व्स बघा मित्रांनो, पंधरा हजार कोटींचे रिझर्व्स आणि आता सात हजार पाचशे सत्त्याण्णव कोटींचे रिझर्व्स. म्हणजे कंपनीने आपली जी काही लायबिलिटी आहे ती भागवण्यासाठी आपले रिझर्व्स जे आहेत ते ऑलमोस्ट अर्धे केलेले आहेत. आणि बॉरोइंग्स बघा मित्रांनो, सत्तावीस हजार कोटींचे बॉरोइंग्स कर्ज होती दोन हजार तेरा साली आणि आता अठरा हजार सातशे सहासष्ट कोटींची बॉरोइंग्स. म्हणजे रिझर्व्स इतके गोठवून सुद्धा कंपनीवरची कर्ज जी आहेत ती म्हणजे अत्यंत म्हणजे तुम्ही म्हणू शकता खूप कमी झालेली नाही आहेत. ओके, अद्यापही कंपनीवर खूप मोठं हेवी असं लोन आहे. सो कंपनीची फायनान्शियल स्थिती सिद्ध सुधारणं सध्या खूप जास्त अवघड मला ह्या ठिकाणी वाटतंय. कंपनीला अजून आपली सेल्स वाढवणं गरजेचं आहे, कर्ज कमी करणं गरजेचं आहे, नवीन नवीन प्रोजेक्ट्सवर काम करणं कंपनीला गरजेचं आहे, नवीन नवीन स्ट्रॅटेजीज अप्लाय करणं गरजेचं आहे, तेव्हाच ही परिस्थिती सुधरू शकते. प्रमोटर होल्डिंग बघा, तेवीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आय एस आणि डी आयचं जर तुम्ही पाहिलं तर त्यांनीसुद्धा ह्यामध्ये आपली होल्डिंग वाढवलेली आहे. पण मित्रांनो इतकंच अपेक्षित नाही आहे, अजून कंपनीचं जे काही फ्युचर आहे ते कम्प्लिटली अनसर्टन मला ह्या ठिकाणी वाटतं आहे. सो सध्या बेटर राहील की तुम्ही या स्टॉकपासून लांबच राहिलेलं बरं. सो माझ्यामध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे, मी त्यामध्ये काही बोलू शकत नाही. कारण बऱ्याच वेळेला असंही होऊ शकतं की हा स्टॉक कदाचित फ्युचरमध्ये मल्टीबॅगर होईल, होऊ शकतं, पण मला ह्या ठिकाणी सध्या कॉन्फिडन्स वाटत नाही आहे. ओके, की ह्या स्टॉकमध्ये मी डोळे बंद करून पैसे टाकावेत असा मला बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी आत्मविश्वास वाटत नाही. त्यामुळे मी ह्या कंपनीपासून लांब राहणार आहे आणि तुम्हालाही लांब राहण्याचा सल्ला देईन. बाकी तुमची मर्जी आहे. कदाचित असंही होईल की भविष्यात ही कंपनी मल्टीबॅगर बनेल आणि ब बरेच लोक कमेंटमध्ये येऊन मलाच म्हणतील की तुम्ही ह्यामध्ये नकारात्मक प्रतिक्रिया दिली आणि ह्या कंपनी आता मल्टीबॅगर आहे. सो मित्रांनो झालं तरी मला काही फरक पडत नाही, कारण सध्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार मी ह्या ठिकाणी निर्णय घेतो आणि सध्याची परिस्थिती पाहता ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं हा मूर्खपणा ठरेल. ओके, सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.